या ठिकाणी फायनलचा निकाल या ठिकाणी पुकारतोय. आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी सातवा क्रमांक केला. आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी सात नंबरचे मानकरी ठरले. आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी सात नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी भवनाथ प्रसन्न पैलवान सूर्यादव अभिजादव जळगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली सोमनाथ पैलवान जळगावकरांचा रैना आणि त्यांच्याबरोबर सूरज पैलवान जळगावकरांचा हरण्या. हरण्या आणि रैना आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी सात नंबरचे मानकरी ठरले. आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी सहा नंबरचे मानकरी सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी आरंभ प्रतीक यादव लिंब या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली सैतान ग्रुप कनेरकर कनेरकरांच्या या ठिकाणी करणची गाडी ते आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी सहा नंबरचे मानकरी ठरले. आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी पाच नंबरचे मानकरी पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी I Kaleshwar Prasanna नीम साखरची शान मित्र परिवार या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पाचवा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली सनीबाई आकरचे फलटणकरांचा इंद्रा आणि त्यांच्याबरोबर कावा राजवा वाळे कोरोची तालुका इंदापूरकरांचा भारत. भारत आणि इंद्रा आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी पाच नंबरचे मानकरी ठरले. आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी चार नंबरचे मानकरी चौथ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी पिंटू शेठ मोडक वडकी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चौथा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली पीरसाहेब प्रसन्न पिंटू शेठ मोडक वडकीकरांचा सम्राट आणि त्यांच्याबरोबर पळाला रुद्रा शेठ आंबेकर बबलू शेठ आंबेकर वडकीकरांचा पक्षा. गावचा साज या ठिकाणी आजच्या मैदानामध्ये चौथ्या क्रमांकाचा मानकरी. आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी तीन नंबरचा मान पटकावला. तिसऱ्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी प्रीतम भाऊजी कुमटे विजू ड्रायव्हर सातारा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तिसरा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली प्रीतम भाऊजी कुमटे आप्पा पलवान कुमटेकरांचा राजा आणि त्यांच्याबरोबर पळाला इशारा फॅन्स क्लब तळमावले यांचा इशारा आणि त्यांना या ठिकाणी सेमीला सामना निकाल झाला होता. कामकर बंधू सोनवडीकरांचा माऊली आणि त्यांच्याबरोबर पळाला अनवलवाडीकरांचा भीमा. ते आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी तीन नंबरचे मानकरी ठरले. आजच्या मैदानामध्ये दोन नंबरचा मान पटकावला. दुसरा क्रमांक पटकावला. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी जाणार माळाय प्रसन्न सम्राट गुरु गणेश शेठ महागाव यांच्या नावावरती नशीब आजमावलं आणि ही गाडी आजच्या मैदानामध्ये दोन नंबरचे मानकरी ठरली. सुंदर अशी गाडी पळाली बंटी पाटील महागावकरांचा शंभू आणि यांच्याबरोबर पळाला बाबुराव बोडरे गंगोतीकरांचा निशान. निशान आणि शंभू आजच्या उदयनराजे केसरी मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले आणि सुंदर अशा मैदानातला एक नंबरचा मान पटकावला.
सकाळपासून सुरू असलेल्या मैदानातला या ठिकाणी सुंदर अशा मैदानातला एक नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी गुरुदेव दत्त प्रसन्न माळशिरस या गाडीचा आजच्या मैदानामध्ये एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. देवा ड्रायव्हर माळशिरस, पैलवान भैयासाहेब चोरवणे माळशिरसकरांचा महबूब आणि त्यांच्याबरोबर पळाला श्रीकन्या प्रमोद शेठ घोले मोहम्मदवाडी पुणेकरांचा पक्षा. पक्षा आणि महबूब आजच्या लिमकरांच्या मैदानातील एक नंबरचे एक लाखाचे मानकरी. सर्व विविध बैलगाडी मालकाचं चालकाचं या ठिकाणी लिमकरांच्या वतीने हार्दिक अभिनंदन.